Dharmveer two मुंबईसह राज्यभरात प्रदर्शित झाला. एकनाथ शिंदेंच्या बंडाची कथा चित्रपटामध्ये दिसणार का या, याची सगळ्यांना उत्सुकता लागली आहे. सिनेमाच्या उत्तरार्धामध्ये खरेखुरे मुख्यमंत्री पडद्यावर दिसलेले आहेत. चित्रपटावरून महाराष्ट्रामध्ये आता राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लवकरच आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. दरम्यान मनोरंजन विश्वात देखील राजकीय वारं आता वाहू लागलंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सिनेमात स्वतःची व्यक्तिरेखा साकारलेली आहे. तर dharmveer two cinema महाराष्ट्रामध्ये आज प्रदर्शित करण्यात आला.
ज्या प्रकारे धर्मवीर एकला लोकांनी डोक्यावर घेतलं आणि अतिशय मनापासनं लोकांनी तो सिनेमा बघितला, तशाच प्रकारे आता धर्मवीर दोन हा देखील प्रेक्षकांना खूप आवडेल, कारण सत्यकथेवर आधारित आणि ज्या लोकांचं जीवन आपण बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे, ऐकलं आहे किंवा वाचलं आहे, अशा चरित्र नायकांच्या संदर्भातला सिनेमा असल्यामुळे निश्चितपणे तो सगळ्यांना फार आवडेल.
तुमची भूमिका काही असेल अपेक्षित आहे का, उत्सुकता आहे का तुमच्या मनात? असा एखादा चित्रपट तुम्ही पण काढणार आहात का?
नाही, या- या- याच्या जो धर्मवीर तीन येईल त्याची पटकथा मी लिहीन.
अहो, धर्मवीरांचा एका सिनेमात त्यांचा मृत्यू दाखवलेला आहे. मग आता धर्मवीर दोन काढतायत, धर्मवीर तीन काढतायत, धर्मवीर चार काढतायत. ते का अमर अकबर अँथनी सिनेमा काढतायत का की गोलमाल वन, गोलमाल टू, गोलमाल? खरं म्हणजे गोलमाल वन, गोलमाल टू, गोलमाल तीन असा सिनेमा ह्यांच्यावर काढला पाहिजे. मी स्वतः आम्ही काढतोय ना आता. फडणवीस जे काढतायत काय धर्मवीर तीन, त्यांना काय धर्मवीर माहिती, त्यांना काय धर्मवीर माहिती? त्यांनी औरंगजेबावर सिनेमा काढला पाहिजे. महाराष्ट्र लुटायला जे नवीन औरंगजेब आणि अफजल खान येत आहेत दिल्ली आणि गुजरातमधून, त्यांनी त्यांच्यावरती सिनेमा काढला तर नक्कीच त्यांची चर्चा होईल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.